अय अय अरे काय धंदा लावलाय? कडबा काय काढली गंजीचा?
हा
कडबा काय काढाली?
कायला म्हणजे
हां,
तिच्या ह्याला कोण ते?
ते घर मालक आहे तिथले.
हां, अरे मामा आहेत का काही? आणि केव्हा आलात तुम्ही?
हे तुमचे बघितले रंग हवाल कोणा निघला कडबा?
ते माझ्या मित्राला प- पन्नास पेंड्या पाहिजे, पन्नास.
किती? आणि आमचे जनावर विकायचे आहेत का आता?
तो मला म्हणला तुझं काय एवढं मार्केट नाही का सासरवाडीत?
हां
काय म्हणलं आहे ना आपलं मार्केट.
हां
तो म्हणला जाण पन्नास पेंड्या आण बरं मग बघू.
हां.
म्हणून आलो मागून घराच्या
आप मला काय म्हणायचं आहे, तुमचा मित्र आहे, तुम्ही आहेत, मग त्या मित्राला घेऊन यायचं, मला विचारायचं पेंड्या काढू का विकायच्यात, मित्राला द्यायच्यात, मला विचारलं काय तुम्ही?
न्यायला लागलो. हां, तुम्हाला काय विचारू,
आणि चोरी करून यायलात का इथून?
तुम्हाला काय विचारू म्हणून मी असले तर असले, एवढं काय लोड घेत नाही.
मला जनावर आहेत ना. हा,
माझं एवढं मोठं शेड तुम्हाला दिलं मी वापरायला वापरायला तेव्हा म्हणलो काही.
कायचं शेड दिलं आहे? उगा फिकी जाऊ नका, मला नाही जमणार ते असलं एकाएकीचे व्यवहार करणं.
हां,
कोणता मित्र आहे आणि मला कुठून आणायचं आहे ते? वा रे धंदा, काढवा काय सुरू केला आता.
शेड मग शे हां,
जा, मी नाही देत काढवा फेडवा काय. कोणता मित्र आणि काय, मला लागले फेकायला इथं. काय संबंध आहे त्या मित्राचा आणि त्या?
हॅलो, हा साहेब रानात या
हा या या, कोणते साहेब यायचे ते येऊन द्या, मी नाही भेट.
पाच मिनिटात साहेब रा हा रणके साहेबाला सोबत घेऊन या.
हो येऊ द्या, कुणाला यायचं त्यांना येऊन द्या,
अं, हो रणके साहेबाला आणा, पुन्हा ते आपले जे क- काळे बेंद्रे आहेत त्यांना बी आणा. हां, आज बघू काय
येऊ द्या येऊ द्या. मी घाबरत नाही, मी भेट बी नाही. म्हणजे माझाच काढवा ऐकायचा आणि मलाच पुन्हा येड्यात काढायला काय?
भेट नाही. अहो काळबाई काय तर म्हणजे
ह्या साहेबाला बोलतो आणि त्या साहेबाला बोलतो, रणके साहेब, कोणता रणके साहेब आहे ते येऊन द्या.
रणके साहेब तुम्हाला माहिती कोण आहे?
हो दाखव त्याला बी, कोणता रणके साहेब आहे त्याला बी.
तुमचं जीणं हराम होऊन जाईन त्या रणकेच्या नादी लागल्यावर.
हा बघून घेईन, बघून घेईन माझं मी काय आहे ते.
माझं शेड आजच्या आज खाली करा मला मा- मला शेडमध्ये माणसं आणायचे.
हा मला शेडमध्ये काय असलं मला नाही जमणार.
तुम्हाला तर पाच पाच पेंड्या देणं होत नाही तुम्हाला तर
नाही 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 देऊ शकत, एक पिंडी बी देऊ शकत नाही, तर पाच पेंड्या तर वेगळ्या राहिल्या, एक पिंडी बी देऊ शकत नाही.
बघू ना,
जनावरला करायचं काय मी?
बघू ना आता काय आहे ते.
हो
मला पाच मिनिटात शेड रिकामं करा, पाच मिनिटात, नाही तर मी शेड बीड सगळं तोडून टाकणार आज.
हो हो. रान माझं, शेड माझं, तुम्ही कोण चोर?
बघू ना.
हा.
वा रे वा, तुम्हाला दोन पेंट देणं होईना आम्हाला.
नाही नाही, देऊ शकत नाही. मित्र तुमचा मित्र.
बघू आज काय आहे ते आज.
वा रे वा, धंदा.
पाच मिनिटात ती शेड खाली करा, मी शेड तोडायला लागलो.
हो, या कोण येतो रणके साहेब, ते घेऊन या कोणचे आहेत ते सांगतो त्यांना बी.
चला.